नमस्कार मित्रांनो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 3 टप्प्यात या तारखेपर्यंत निवडणुका होणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघून घेऊया. चला तर मग, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरू झाले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्य निवडणूक आयोग ही कामाला लागला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका निवडणुका घेतल्या जाणार आहेत. या निवडणुका 3 टप्प्यात होण्याची दाट शक्यता आहे. हे 3 टप्पे वेगवेगळे असतील अशी विश्वसनीय सूत्राने माहिती दिली आहे. त्याचबरोबर 30 जानेवारी पर्यंत निवडणूक पूर्ण करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची तयारी झाली आहे. त्यामुळे या कालावधीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडतील. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका विलंब झाला आहे. या निवडणुका घेतल्या जाव्या यासाठी सर्वोच्च न्यायालयात अनेकांनी धाव घेतली होती. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. शिवाय यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही अशी भूमिकाही कोर्टाने घेतली होती. कोर्टाने घेतलेल्या या भूमिकेमुळे राज्य निवडणूक आयोगाने तातडीने कामाला लागले होते. अशा स्थितीत आयोगाने 30 जानेवारी पर्यंत सर्व निवडणुका घेण्याचे आयोजन केले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील 32 जिल्हा परिषद व 336 पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी आयोगाने मतदान यादीचा कार्यक्रमही जाहीर केला आहे. त्यानुसार मतदार यादीवर 8 ते 14 ऑक्टोबर 2025 या कालावधीत हरकती व सूचना दाखल करण्यात येणार आहेत. निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 रोजी हा अनुसूचित दिनांक निश्चित केला आहे. त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकीसाठी वापरण्यात येणार आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा परिषद विभाग व पंचायत समिती गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यावर 14 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती व सूचना दाखल करता येईल असं आयोगाने या आधी स्पष्ट केले आहे. अंतिम मतदार यादी व मतदान केंद्र निहायक मतदार यादी 27 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केली जाईल. निवडणूक विभाग मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यामध्ये मतदानाची नावे व पत्ते कायम ठेवली जाणार आहेत. ही तयारी पाहता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात निवडणुकाचा धुरळा उडणार हे जवळपास निश्चित झालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.